बघू शकताय तुम्ही पाऊस कसं चालू आहे आज. तर वाजले आता 5 वाजत आलेले आहे, तरी पाऊस चालूच आहे. आणि भिजत येतील काय माहिती, भिजत येतील वाटायला लागले आज, कारण पाऊस बघा चालूच आहे. भारी वाटते आज, थंडगार मस्तपैकी वातावरण. पाऊस म्हणायला मोठं यायला लागले परत, गरजते पण भरपूर. बघू ह्याने भिजत येतात काय होते आता काय नाही. 5 वाजतच आले, 5 वाजता येतील ह्याने. माझे काय कामं सगळे आवरलेत, मस्त झोपले होते मी, पाऊस आलं म्हणून उठले. इकडं पण बघू आपण. आता कपडे आपले इकडं इथं वाळू घातले होते, आता इकडं टाकून घेतले मस्तपैकी. कपडे वाळून झालेत आपलं. गरज आहे तर लई लागली, भीती वाटायला लागली. हे कसलं आभाळ आले आज, बाप रे बाप, खूप गरजत आहे इकडं आज, कारण पाऊसच आहे सगळीकडं. जाऊ द्या, येऊ द्या मस्तपैकी थंड, तेवढंच बरं वाटेल आपल्याला. लाईट पण गेली. मस्तपैकी मी अशी रांगोळी काढली, मस्त पूजा तवा झाली आहे. येतंय जातंय, पावसाचं काही सांगता येईना. पाऊस हाय. मला साडी पण आणायला जायची हाय, पण आता पाऊस येते म्हणल्यावर मग ह्याने काही घेऊन जाणार नाहीत मला. काय माहिती काय करतेत आता, आल्यावर ते कळेल. तुळसला पाणी टाकले होते तरी पावसानं परत भिजून चालली तुळस आमची. जाऊ द्या, दाखवते ह्याने आल्यावर ह्याने भिजत येतील कसं येतील सांगते तुम्हाला. दाखवतेच मी ह्याने भिजत येतात काय. पावसाचं तर वातावरण झालेलं आहे मस्तपैकी. मला विचारून त्यांना घ्यायचं आहे म्हटले, जरा जायचं म्हटलं तर लवकर तयार व्हायचं, नाही म्हटलं तर आपलं टाइमपास करत मस्तपैकी. आता लग्न येते जवळ, दीर पण पडतो, मात्याचं पोरगं पण, लग्न पण येते जवळ, मग शॉपिंग करायची. मी दाखवतच राहते तुम्हाला व्हिडिओ, तुम्ही बघतच राहा पुढं अजून काय काय होते काय काय नाही. पण भिजले नाहीत काय नाही, बरं वाटलं नसं. डबल डबल कपडे धुवायला टेन्शन यायचं, मग धुवायचं काय नाही पण वाळायचं टेन्शन असतं, म्हणून भिजले नाहीत काय नाही. आले आता मस्तपैकी इथं बसले तर येऊन सनी.
मी पण मस्तपैकी विचरून घेतले. आता आम्ही चालू बाहेर. साडीचं तुम्हाला म्हणले होते मी साडीचं, पण साडीचं काय फिक्स झाले नाही अजून. त्यांनी कारण काढले दुसरीकडे जायचं, गेले साडी आज बी. जाऊ द्या, घ्यायचं सांभाळून. मस्तपैकी मी पण आता रेडी होते, मग जायची तयारी. बाहेर जायचं म्हणते कुठंतरी, बघू. आणि ही क्लिअर का दिसत नाही माहिती आहे का? माझा कॅमेरा आहे भंगार, म्हणून असं होतंय. काय करावं गरीब माणूस. मोठ्या माणसाकडं मोटरोला फोटरोला आहे, पण त्यांच्या मोबाईलमध्ये व्हिडिओ करत नाहीत त्यांनी. काय करायचं मग, आपलं आपलं चालवायचं तसंच.
टिप टिप बरसा पानी, पानी में आग लगाई.
आग लगी. कसला इंटरनॅशनल गाणं आपलं.
क्या दोस्तो, आता फिरायला येणार आहे ना हिला. मग आता कशाला साडी? माणूस फिराय घेऊन चाललाय ही खूप मोठी गोष्ट आहे.
आवाज काय येणार लागले मला कशाचा?
आता आवाज येत नाही लगेच. साडी साडी साडी, किती साड्या हे करायचं? अख्खे कपाट भरून साड्या झाल्या तर तरी म्हणते साडीच नाही मला.
साडी मला पाहिजे, लग्नाला जायचं माहिती आहे ना आपल्याला. आता 2, 4, 8 दिवसात लग्नाला जायचंय.
मग 8 दिवसात साडी म्हणते, लग्नाच्या आदल्या दिवशी घेऊ.
ब्लाऊज
ते दुसऱ्या दिवशी घालशील तू लग्नाच्या.
काय गरज नाही, राहू दे, तुमची साडीच नको मला. मग पप्पाला सांगते घ्यायला मी साडी.
हा. घ्या म्हणा, घ्या म्हणा, मला बी ड्रेस घ्या म्हणा लागलीस.
आवाज येणार लागले आता.
आता तर येणार झालं.
असं तर कशाचाच आवाज.
माझा विषय काढलेला आवाज, आवाज येणार माझा काढलेला हा.
शपथ कसलं गरजलेलं गरजलेला आवाज येते का तुम्हाला? कसलं गरजलेलं देवा.
मी बोलताना आवाज येणार.
वारं पण भारी सुटले, वारं पण भारी सुटले, पाऊस पण येते, बाहेर पण जायचं म्हणते. भिजले तर मी.
काय नाही होत, चल.
ज्या दिवशी आम्ही कुठं बाहेर गेलो, समजा पावसाळ्यात फिरायला छत्री घेऊन गेलो, तो पाऊसच येत नाही. आणि छत्री घरी ठेवून आम्ही गेलो फिरायला तर पाऊस येते. हे कसं असं पावसाने विचार करून पाऊस हे करते आमच्यावर.
अरे आता तुला विचार करून पाडतो मी.
<laughs>